संघर्ष टाइम्स समस्या जनतेची धनगर समाज एस टी आरक्षणाला रायगडच्या विरोध राज्य शासनाने धनगर समाजातील धनगर उल्लेख असलेल्या समाजास आदिवासी प्रवर्गात घेण्यासाठी समिती नेमली असून तसा अहवाल राज्य शासनाकडे दिल्याने राज्यभर आदिवासी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे धनगर समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी रायगड जिल्ह्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन दिले आहे यावेळी आदिवासी समाजाचे रायगड जिल्हा अध्यक्ष मालू निरगोडे यांच्याशी संवाद साधला प्रथम सर्वांना जे आदिवासी आपण आज या ठिकाणी या जिल्ह्यातून सर्व प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांचे पदाधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत कारण गेल्या दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने किंवा धनगर समाजाने जो काही आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संदर्भात या राज्याचे आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्या आंदोलनकर्त्यांची मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये या आदिवासी समाजाला धनग दंग, धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशा प्रकारचा जो शासन निर्णय जो काढण्यासाठी निर्णय घेतलेला आहे त्याचबरोबर जी काही कमिटी नेमलेली आहे का धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा या संदर्भात या रायगड जिल्ह्यातून प्रातिनिधी स्वरूपात सर्व आदिवासी समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊन सदरचा घेतलेला ये निर्णय रद्द व्हावा नेमलेली ने ने समिती रद्द व्हावा या संदर्भात या ठिकाणी आपण जमलेलो आहोत त्याच आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो की धनगर समाजाला त्यांचा आरक्षण किंवा त्यांचा हक्क अधिकार मागायचा त्यांना अधिकार आहे परंतु एक कोणीतरी पांडुरंग नावाच्या व्यक्तीने आदिवासींचे अवकात काढलेले आहे सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो कारण जर आदिवासींचे अवकात काढत असाल तर आदिवासी ह्या क्रांतिकारा क्रांतिकारकांचे ही पोरं आहेत आदिवासींचा ह्या देशासाठी स्वातंत्र्यासाठी बलिदान आहे योगदान आहे आणि हे बडवेकटाट्या मला शेपूट काढून लपून राहिले आणि आज आमची जर अवकात काढत असाल तर आम्ही जप राहणार नाही आणि जर तुम्हाला आमची आदिवासींच्या अवकाश बघायचे असेल तुम्ही चौकात येऊन दाखवा मग आदिवासींचे अवकात काय ते आम्ही तुम्हाला दाखवू म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या रायगड जिल्ह्याच्या वतीने जाहीरपणाने इशारा करतो तर धनगर समाज काही मित्र आमचे चांगले जीवाभाचे आहेत जे काही नालायक पांढरू सारखे जे काय आहेत तो जर आदिवासी समाजाविषयी जर अपशब्द जर वापरत असेल तर आम्ही यापुढे खपून घेणार नाही आणि म्हणून येणाऱ्या भविष्यात जर शासनाने याच्यावर योग्य ते पद्धतीने निर्णय घेतला नाही घेतलेला निर्णय रद्द केला नाही जी कमिटी नेमली ती रद्द केली नाही तर आदिवासी समाज या महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापाची लाट आदिवासी समाजामध्ये पसरलेली आहे आणि येत्या काळात जर शासनाने निर्णय बदलला नाही रद्द केला नाही तर महाराष्ट्रभर अतिशय तीव्र स्वरूपाची आंदोलन होतील